नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत दही कढी आणि त्यातील वडे. तर चला बघूया कशी बनवतात. एका साईडला घेतला मिक्सरला फेटलेला दही, बेसन, मिरचीचा ठेचा, कोथिंबिरी, लसूण, हळद आणि मीठ. मग एका पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून ते चांगले तापवून घेऊन त्यामध्ये मोहरी, जिरा, लसूण आणि कापलेला कांदा टाकून दिला. त्यानंतर मिरचीचा ठेचा आणि थोडी चिमूटभर हळद टाकून दिली. हे चांगलं मिक्स झाल्यानंतर फेटलेलं दहीसुद्धा टाकलं. हे चांगलं शिजवून दिलं. दुसऱ्या साईडला लगेच वड्यांची तयारी चालू केली. वड्यांचं बॅटर तयार झाल्या झाल्या ते गरम तेलामध्ये एक एक करून सोडून दिले आणि ते चांगले खरपूस होईपर्यंत शिजवले. त्यानंतर त्या कढीमध्ये सोडवून दिले मुरेपर्यंत. अशा प्रकारे आपली दही कढी आणि त्यातील वडे अशी चविष्ट झाली तयार.